एक कुणाल कामरा नावाचा एक वेडगळ आणि मूर्ख माणूस, हे माझे शब्द नाही आहेत, महाराष्ट्रातल्या बऱ्याच लोकांनी त्याला असं म्हणलेलं आहे की तो एक वेडा, विकृत, वेडगळ, चाहटळ, म्हणजे पाचकळ बोलणारा, फटीचर वक्तव्य करणारा, थिल्लर बोलणारा, बाष्पळ बोलणारा, दर्जाहीन बोलणारा आणि फ्रीडम ऑफ स्पीच आणि फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन म्हणजे संविधान असे आधार घेऊन संविधानातलं आर्टिकल 19(1)(a) मध्ये आम्हाला बोलण्याचा अधिकार आहे, आम्हाला व्यक्त होण्याचा अधिकार आहे असं सांगून संपूर्ण देशामध्ये बजबज करणारी अशी काही लोकं आहेत की जे या संविधानातल्या कलमाचा आधार घेऊन आम्हाला बोलण्याचा आणि व्यक्त होण्याचा अधिकार आहे म्हणून पूर्ण लोकांना म्हणजे टीका टिप्पणी करून बेइज्जत करणारी काही मंडळी आहेत, ज्याला ते विनोद म्हणतात, standupcomedy वगैरे असे शब्द वापरतात. आणि हे थिल्लर लोक मूर्खासारखं बरळत असताना टाळ्या वाजवणारी काही मंडळी आहेत की जी त्यांच्यापेक्षा वेडगळ आहेत आणि 2-2, 3-3 हजार रुपयाचं तिकीट घेऊन अशा फालतू कार्यक्रमाला जातात. हे कलम संविधान आर्टिकल 19(1)(a) मध्ये बोलण्याचं तुम्हाला अधिकार आहे, व्यक्त होण्याचा अधिकार आहे, पण याच्यामध्ये अनैतिक आणि अश्लील बोलण्याचा अधिकार मुळीच नाही, हे पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. भारताची सार्वभौमता आणि एकात्मता जिथं नष्ट होईल, धोक्यात येईल असं बोलता येत नाही. राज्याची सुरक्षितता जिथं अडचणीची येईल असं बोलता येत नाही. परकीय देशाचे मैत्रीचे संबंध बिघडतील असं तुम्हाला बोलता येत नाही. सार्वजनिक सुव्यवस्था बिघडेल असं तुम्हाला बिलकुल बोलता येत नाही. असभ्य आणि नीतिमत्तेच्या विरोधामध्ये तुम्हाला बोलता येत नाही. आता न्यायालयाचा नीतिमत्तेच्या विरोधात हे सगळ्यात लक्षात ठेवा की नीतिमत्तेच्या विरोधात तुम्ही बोलू शकत नाही. आता सभ्यता वगैरे तर ठीक आहे, आता हे कुणाल कामरासारख्याला काही कळणारच नाही कारण तो एक अश्लील आणि विकृत माणूस आहे. परंतु न्यायालयाचा अवमान करणारा तुम्हाला बोलता येत नाही. त्यानं सुप्रीम कोर्टाची टिंगल करतो, प्राईम मिनिस्टरची टिंगल करतो. आता अशा वेड्या माणसाला हे माहीत नाही की अब्रू नुकसान कुणाचं करता येत नाही, बेइज्जत करता येत नाही, अपराधाला चेतावणी देणारे विषय त्याला बोलता येत नाहीत, अश्लील बोलतो तो. आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने काही तोडफोड वगैरे केली, त्या तोडफोडीचं मुळी समर्थन आपल्याला करायचं नाही, परंतु ती एक प्रतिक्रिया होती, त्याची काय कायदेशीर विषय होतील. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सुखावतो. असले छबरे लोक ह्याच्या पुढे महाराष्ट्रात बिलकुल येता कामा नये आणि त्यांना हद्दपार केलं पाहिजे, ही 100% गोष्ट आहे. स्टँडअप कॉमेडीचा अर्थ एक विनोद वगैरे आपण म्हणतो, पण टीका नव्हे. राहुल कनाल नावाच्या एका कार्यकर्त्याने, म्हणजे तो शिंदे सेनेचा कार्यकर्ता, पूर्वी आदित्य ठाकरेंचे मित्र होते, तर राहुल कनालने थेट FIR फाडलाय कुणाल कामरावर की याला बाहेरून पैसे मिळतात, दहशतवाद्याकडून पैसे मिळतात आणि $400 काही पुरावे पण दिलेत की याच्यामुळे देशाची बदनामी झाली, नेत्याची बदनामी झाली, सरकारची बदनामी झाली, उद्योगपतीची बदनामी झाली. अहो, तो अंबानीच्या मुलांना हत्ती म्हणून काय चिडवतो, टिंगल काय करतो, म्हणजे काहीतरी बाष्कळ बोलणं, हनीमूनला गेल्याचे विषय काय, आणि म्हणजे अशा पद्धतीनं ह्या कुणाल कामरासारख्या माणसाला, ज्याला लोकांनी फटीचर संबोधलाय, याला विनोद आणि टीका यातला अर्थ कळाला नाही. हम होंगे कामयाब हे तरुण मुलांना आत्मविश्वास वाढवण्याचं एक गीत आहे. याला हा मूर्ख माणूस, विकृत माणूस हम होंगे कंगाल असं म्हणतो. तर या तरुणाचा आत्मविश्वास संपवणारा हा एक हलकट हा शब्द माझा नाही. पुन्हा एकदा सांगतो की यातले कुठलेही शब्द माझे नाहीत. तर हे लोकांनी कुणाल कामराला म्हणलेले आहेत की तो विकृत वगैरे आहे, बदमाश आहे, चाटळ पाचकळ याला म्हणजे अगदी छपरा वगैरे असे शब्द वापरलेले आहेत लोकांनी. तर हा माणूस एकनाथ शिंदेच्या दाढीबद्दल बोलतो, रिक्षाबद्दल बोलतो, म्हणजे व्यवसायाबद्दल बोलतो, अवकात काढतो, मतलब चायवाल्याबद्दल बोलतो, चायवाला म्हणतो, बायको पळून गेली म्हणतो, अंबानीच्या मुलाला हत्ती म्हणतो, शहाला टकलू म्हणतो, गद्दार वगैरे असं म्हणतो. तर हे विनोद नाही आहेत, हे निव्वळ शारीरिक व्यंगावर केलेली एक टीका आहे आणि ती अतिशय म्हणजे झोंबणारी आहे आणि दुःखदायक आहे. हे या अशा विकृत माणसाला कळत नाही भावना वगैरे, परंतु मीडियालाही तो चाय बिस्कुट मीडिया म्हणतो, काही म्हणजे त्या माणसाला चेष्टा करण्यासाठी काहीही चालतं. हाच कुणाल कामरा जेव्हा पूर्वी कंगना राणावतचं घर पाडत असताना हसत होता आणि खेळण्यातलं बुलडोजर घेऊन sanjayrautांनी ते बसले होते, हे सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. आता महाराष्ट्रामध्ये कंगना राणावत, नवनीत राणा, केतकी चितळे आणि नितीन भामरे नावाचे व्यक्ती होते, यांचे काही स्टेटमेंट असेच काहीतरी चुकीचं बोलले, बरोबर बोलले, पण अशा वेळी काही जण म्हणतात की सूर्यावर थुंकले, आणि त्या काळामध्ये यांची बाजू न घेता यांना विरोध करून यांना मधी घातलं पाहिजे, यांना सजा झाली पाहिजे असे म्हणणारे आज कुणाल कामराला पाठिंबा देतात. आता हॅबिटेकमध्ये standupcomedy करणारा हा कुणाल कामरा तिथं जाऊन काही स्टुडिओ फोडला वगैरे म्हणून चर्चा करतो आणि याला विनोद समजून घ्यायचा असेल तर एक अतिशय सुंदर कार्यक्रम टीव्हीवर महाराष्ट्राची हास्य जत्रा आहे, भाऊ कदम, समीर चौगुले वगैरे विनोद करतात, त्याच्यामध्ये काही प्राजक्ता माळीसारखे काही कलाकार आहेत, बरेच लोक आहेत त्याच्यामध्ये. तर हे सगळे लोक जेव्हा विनोद करतात तेव्हा आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की दर्जेदार विनोद काय असतो तो समजतो. तर हा अश्लील बोलतो आणि हा एक म्हणजे काही लोकांनी तर म्हणले याला बुटानी मारलं पाहिजे, पण महाराष्ट्राच्या एका मंत्र्याने सांगितलं की याला टायरात घालून हाणलं पाहिजे. म्हणजे एवढा संताप येईल असे वक्तव्य करणारा हा एक थिल्लर माणूस.
आता मात्र तो घाबरलाय. तो आव्हानतोय बहादुरीचा, पण तो घाबरलाय. कुणाल कामरा 100% घाबरलाय आणि तो मद्रास हायकोर्टात जाऊन अटकपूर्व जामीन मागतो आणि काय म्हणतो की माझ्या जीवाला धोका आहे शिवसेनेकडून, मला मुंबईत गेल्यावर अटक होईल. अरे होणारच अटक. तुझ्यावर FIR फाडलेला आहे, तुला नोटीस दिलेली आहे हजर हो म्हणून, तू येत नाहीस, तो भित्रा आहेस, तो माणूस भित्रा आहे, तो घाबरतो आणि म्हणून तो आता यापुढे महाराष्ट्रात येणार नाही. आला तरी तो पोलीस वगैरेचं संरक्षण मागेल, परंतु त्याला अशा थिल्लर लोकांना पोलिसांनी संरक्षण द्यायला पोलीस बिलकुल तयार राहणार नाही. महाराष्ट्राच्या सरकारलाही याची काळजी घ्यावी लागेल की असे थिल्लर लोक यांना पुन्हा स्टँडअप कॉमेडीच्या नावाखाली असे विनोद करता कामा नये याने. आता तो तामिळनाडूला वेल्लपुरम अशा ठिकाणी राहतो आणि आता काही लोक आहेत की जे प्रेस, मीडिया, टीव्हीवर दाखवतात, त्याने आता फार बातमी चालवली आहे की इम्रान प्रतापगडीची 2 जानेवारीचा एक त्यानं व्हिडिओ काढला होता. त्या इम्रान प्रतापगडी खासदार काँग्रेसचे, त्याने एक व्हिडिओ काढला. तो व्हिडिओ गुजरातमध्ये एका लग्नामध्ये कविता वगैरे आहे त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये धार्मिक भावना बिघडल्या किंवा धार्मिक वातावरण ह्या कवितेमुळे बिघडलं म्हणून त्याच्यावर एक केस केली आणि तो सुप्रीम कोर्टानं सांगितलं की आपल्याला काही शब्द जरी आवडले नाही तर फ्रीडम ऑफ स्पीच आणि फ्रीडम ऑफ एक्सप्रेशनचं काळजी करावी लागेल. पण याचा अर्थ असा नाही सुप्रीम कोर्टानं सांगितलं की तुम्ही काही थिल्लर बोला, कुणाचीही बेइज्जत करा, कुणावरही अश्लील टिप्पणी करा, अगदी म्हणजे एखाद्या माणसाच्या जातीचा उल्लेख केला तर त्याच्यावर कायदेशीर ॲट्रॉसिटी करणारा आपला देश आहे, असे कायदे आहेत तिथं. तर हा माणूस लोकांना त्यांच्या शारीरिक व्यंगावर बोलतो. शारीरिक व्यंगावर बोलणं हा एक प्रकारचा अत्याचार आहे, भावनिक अत्याचार आहे, मानसिक अत्याचार आहे आणि याचं या कुणाल कामराला सजा मिळणार. या कुणाल कामराला महाराष्ट्रात यापुढे कुठेही फिरू दिलं जाणार नाही अशी परिस्थिती शासनच करणार आहे, म्हणजे कायदेशीरच प्रक्रिया होणार आहे ती. आणि अशा पद्धतीनं कुणाल कामराने असे विनोद केले ज्याला आपण विनोद म्हणायचं नाही, तर त्याला आपण विकृत माणसाने केलेली ही टीका आहे. अश्लील बोलणं हे विनोद म्हणून आपण त्याला मान्यता देत नाही. तर असे स्टँडअप comedian आता गल्ली गल्लीत तयार व्हायले, त्यामुळं कुणाल कामराला फार महत्त्व न देता त्याला अटक केली पाहिजे. आणि हे एका मंत्र्यांनी सांगितलं याला टायरात घालून बडवलं पाहिजे, ठीक आहे, टायरात वगैरे घालून बडवायची गरज नाही, याला अटक करून मध्ये घातलं पाहिजे एवढं तर नक्की आहे. आज कुणाल कामराचा या ठिकाणी aaplamann YouTube चॅनलमध्ये निषेध केला जातो आहे. महाराष्ट्राच्या अस्मितेशी म्हणा, अगदी म्हणजे देशाच्या पंतप्रधान वगैरे अशा वैधानिक पदावर असणाऱ्या माणसाची बेइज्जत करणं, चेष्टा करणं, अशा लोकांना बिलकुल माफी देता कामा नये. आणि याचा न्यायालय नक्की निर्णय होईल, FIR वगैरे फाटेल, कायदेशीर प्रक्रिया होईल. तर कुणाल कामरा याचा निषेध महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने केला पाहिजे.
मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, aaplamann youtube चॅनलमध्ये आजचा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि aaplamann youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.